नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र माळशिरस तालुक्यातून आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी मधुकर सोपान दद अगडे, मुक्काम पोस्ट मोरोची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सर, आपण आता एवढ्या दुरून जवळपास 200 किलोमीटर अंतरावर माझ्याकडे आलात. आमचं हे काम कशाच्या माध्यमातून पाहिलं?
यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही काम पाहिलं. मी जवळजवळ तुमचे यूट्यूबवरचे व्हिडिओ 6 महिने पाहत होतो. येण्याची इच्छा होती, परंतु जरा थोडंसं रानात ऊसाची जी पिकं गेलेली नव्हती, त्याच्यामुळे रान मोकळं होतं नव्हतं. आता रान मोकळं झालेलं आहे. तुमचे यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून आम्ही इकडे रोपं येण्यासाठी आलेलो आहे.
आता तुम्हाला मी बाग दाखवली माझी, आपलं जे काम आहे जसं नवीन लावलेली पण लागवड दाखवली, तर आमचं हे जे व्यवस्थापन आहे ते कसं वाटलं आपल्याला?
हे एकदम व्यवस्थित आहे व्यवस्थापन एकदम.
आमची जी बाग डेव्हलप करण्याची पद्धत आहे, आता तुम्ही आल्या आल्या मला सांगितलं की आपण म्हणजे बरेच तुम्ही व्हिडिओ पाहता समजा युट्यूबवर किंवा शेतकऱ्यांचे सुद्धा प्लॉट पाहता, तर तुम्हाला जी पेरू शेती दिसते त्याच्यामध्ये तारकाटी केलेली असते. तर आपला जो कन्सेप्ट आहे तो आपण म्हणजे कमी खर्चात जी पेरू शेती तो आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते डबल करण्याच्या उद्देशानं आपण हे काम करतोय. आणि त्याच्यामध्ये ह्या कामामध्ये आपण जवळपास 90% सक्सेस आहे. प्रत्येक शेतकऱ्याचं जवळपास चौपट उत्पन्न होतं आहे पेरू शेतीमधून. आणि कामाची जी पद्धत आहे ती एकदम योग्य पद्धतीनं बरोबर टायमिंगमध्ये मार्केटमध्ये शेतकऱ्यांना आणणं, ह्याच्यातून शेतकरी डेव्हलप होतात. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे मला 2-3 शेतकऱ्यांनी कमेंटसुद्धा केल्या आणि सतत शेतकऱ्यांचं फोन आलं की शेतकरी असा प्रश्न विचारतात की सर, आता लागवडीचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे आणि वाढत्या लागवडीमध्ये आपली पेरू शेती सक्सेस होणार का, किंवा ज्या ज्या दराच्या बाबतीत जी साशंकता असते शेतकऱ्यांच्या मनामध्ये, तर ते दर आपल्याला मिळतील का? तर त्याचं उत्तर 100% दर सुद्धा मिळतील आणि पेरू शेती सुद्धा शाश्वत आहे आणि शाश्वत उत्पादन आपल्याला 100% ह्या पेरू शेतीमधून मिळणार आहे, चांगल्या पद्धतीनं पैसे मिळणार आहेत. फक्त आपण जो ठोकतळा देतोय त्या ठोकतळ्यामध्ये आपण माल मार्केटमध्ये आणला की बरोबर रेट मिळणार आहेत. तर ते कशामुळे मिळणार आहेत? तर काय होतं, सुरुवातीला आपण जे सांगतोय जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्या पिरियडमध्ये पेरूला 100% रेट सापडतात. तर ते कशामुळे सापडतात? तर त्याचं कारण असं असतं की उन्हाळ्यामध्ये फळांची भरपूर गर्दी असते. म्हणजे आपण मार्च महिन्यापासून आंबा द्राक्ष आलेलं असतं आणि इतरही महाशिवरात्रीला मार्केटमध्ये फणस येतो, त्याच्यानंतर कलिंगड खरबुजाची जी क्रेज असते ती मार्केटमधली वाढत चाललेली असते.
कलिंगड येते.
त्याच्यानंतर चिकू, पपई, डाळिंब ही असंख्य जी फळांची गर्दी असते ती उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. वास्तविक पाहता म्हणजे एवढ्या तीव्र उन्हामध्ये आपण पाण्याची बाटली 20 रुपयाला घेतो, पण आपलं कलिंगड असतं किंवा पपई असते ती 5 रुपये किलोने आपल्याला विकावं लागते. ही परिस्थिती असते मार्केटची. तर ज्यावेळेस आंबा मार्केटमधून बाहेर पडेल त्यावेळेस इतर फळांना मार्केट मिळायला सुरू होतं. आंबा मार्केटमधून बाहेर पडायला पाऊस पडावा लागतो. तर ही कंडिशन आपल्याला 7 जूनला आपल्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं आगमन होत असतं आणि 7 जूनला पहिला पाऊस पडला की आंब्याची क्रेज मार्केटमधून हळूहळू कमी व्हायला सुरू होती आणि 100% आंबा मार्केटमधनं बाहेर पडायला एक महिन्याचा कालावधी जातो. तर पेरूचं जे मार्केट आहे ते सर्वप्रथम म्हणजे जर आपल्याला जून महिन्यामध्ये 20-25 रुपयाचे जर दर असतील तर ते दर हळूहळू म्हणजे 10 जूनपासून 10 जुलैपर्यंत ते 30-35 रुपयापर्यंत होतात आणि जुलै महिन्याच्या 10 तारखेपासून एकदम ग्रीप घ्यायला सुरू होतो रेटला आणि 25 जुलैला तेच मार्केट 40 रुपयापर्यंत जातं आणि ऑगस्ट महिन्यामध्ये किंवा श्रावण महिन्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी मार्केट म्हणजे 50, 60, 70, 80पर्यंत सुद्धा, 100पर्यंत सुद्धा माल विकलेले आहेत. त्याच्यानंतर थोडंसं श्रावण महिना संपला की थोडंसं डिम होतं मार्केट नॉर्मली, म्हणजे एक 10 एक रुपयाने खाली येतं, 45-50ची रेंज टिकून राहते. आणि नवरात्र आलं की नवरात्रीमध्ये आणखी मार्केट हाय होतं आणि नवरात्र संपली की मार्केटमध्ये इतर फळं मार्केटमध्ये सुरू होतात. तर ड्रॅगन फ्रूट, त्याच्यानंतर सीताफळ आणि काश्मीरचा सफरचंद, थंडी सुरू झाली की मार्केटमध्ये सफरचंदाचं आगमन होतं आणि इतर फळांची जी क्रेज आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते, कारण सफरचंदाचे जे दर असतात ते आपल्याला 60-70 रुपये किलोने मिळत असतो सफरचंद त्यावेळेस. त्यामुळं त्या तुलनेमध्ये म्हणजे पेरूचं सुद्धा थोडंसं दर खाली येतात आणि हळूहळू खाली येत येत जशी थंडी वाढेल तसं आपल्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये आणखी खाली दर येतात, ते 20-25 रुपयावर सुद्धा येतात. आता ह्या वर्षी सुद्धा आपण पाहिलं 15 डिसेंबरपासून आणखी दर वाढायला सुरू होतात. तर त्याचं काय कारण की सफरचंद कमी होतो, सफरचंदचा 2-2.5 महिन्याचा सीझन असतो मोठा आणि सफरचंद हळूहळू हळू मार्केटमधनं कमी व्हायला सुरू झाला आणि त्याच्याबरोबरच ड्रॅगन आणि सीताफळ सुद्धा मार्केटमधलं कमी होतं आणि थंडीमध्ये केळी खाण्याचं प्रमाण सुद्धा कमी असतं, त्यामुळे त्या पिरियडमध्ये रेट नसतात. आणि ज्यावेळेस डिसेंबर महिना लागल, 15 डिसेंबरपासून हळूहळू मार्केट वाढायला सुरू होतं. 15 डिसेंबरला जर 20-25 मार्केट असलं तर ते मार्केट आपल्याला 1 जानेवारीला जवळपास 40 रुपयापर्यंत जातं आणि 15 जानेवारीला संक्रांतीच्या वेळेस चांगलं 50 रुपयाच्या पुढं मार्केट जातं आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 50 रुपयाच्या पुढचेच दर आपल्याला सरासरी मिळत असतात. हे जे मार्केट आहे ते 15 मार्चपर्यंत टिकून राहतं आणि 15 मार्चपासून द्राक्ष गोड लागायला सुरू होतात. द्राक्ष तसं फेब्रुवारीमध्येच द्राक्षे चालू होतात मार्केटमध्ये, पण ते द्राक्ष असतात आंबट, त्यामुळे द्राक्षाची क्रेज नसते मार्केटमध्ये. ती द्राक्षाची, कलिंगड, खरबुजाची क्रेज 15 मार्चपासून सुरू होते. त्यामुळं पेरू शेतीमधलं जे उत्पन्न आहे ते ह्या कारणामुळं आपल्याला स्टेबल आहे. 100% दर मिळणार आणि 100% आपल्याला पैसे सुद्धा मिळणार. फक्त ह्या टोकतळ्यामध्ये मार्केटमध्ये आपण येण्याची गरज आहे.
छाटणीची योग्य वेळ कुठली?
ह्याच वेळेस आपल्याला मार्केटमध्ये माल आणायचा, तर त्याच्यासाठी जर आता आपण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये मार्केटमध्ये माल आणणार असाल तर 15 जानेवारीपासून 1 एप्रिल पर्यंत आपण छाटणी करू शकता. आणि ज्यावेळेस आपल्याला मार्केटमध्ये 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्या पिरियडमध्ये मार्केटमध्ये यायचं असतं, त्यावेळेस आपण जुलै आणि ऑगस्ट म्हणजे 15 जुलैपासून ते 1 सप्टेंबर ह्या पिरियडमध्ये आपण छाटणी करायची आहे, जेणेकरून आपला जो माल आहे तो डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या महिन्यामध्ये येणार आहे. तर अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर 100% आपली शाश्वत पेरू शेती होईल, 100% पेरूला दर मिळतील आणि 100% आपली पेरू शेती यशस्वी होईल. सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार.
नमस्ते, धन्यवाद.
धन्यवाद.